माऊली मंडळाच्या वतीने विनंती करतो की नाना आपण थोडक्यात.
माऊली सोहळा आष्टीकरांनी आणि त्या ट्रस्टचे कोण अध्यक्ष असतील त्याने हा उपक्रम चालवलेला आहे. आणि योगायोग असा आहे, हरिभक्त परायण महादेव महाराज तात्या गेल्या 20 वर्षाने आपल्या या छोट्या खाली चालणाऱ्या कार्यक्रमाला हजर राहिले. तेव्हा त्यांचं माझ्या वतीने, आष्टीकराच्या वतीने, सगळ्या भाविक भक्ताच्या वतीने हार्दिक असं मनपूर्वक महाराजांचं स्वागत करतो. तसंच ज्यांनी आपल्याला प्रबोधन केलेलं आहे असे बोधले महाराज, त्याने साध्या आणि सोप्यामध्ये अभंग सोडवलेला आहे. आता मला महाराज एक शंका आहे, कृष्णावर जे किर्तन होतं, कृष्ण 5 वर्षापर्यंत झाला त्यावेळेस त्याने लीला केली, पुढले 5 वर्षे त्याने गुरु सांभाळले. समाजगिरांनी सुद्धा कृष्णाची किती लहान केला, त्या गवळणी अडवायच्या आणि त्या गोपिका अडवायच्या, ह्या मताशी मी सहमत नाही. पिक्चरवाल्याने तेच केलं, कारण श्रीकृष्ण मातेच्या पोटी जन्म आलेला नाही. कृष्ण एक अवतार आहे आणि त्या अवताराचं जर आपण असं विडंबन करत असेल कुठंतरी ती थांबवलं पाहिजे. 11व्या वर्षी श्रीकृष्ण द्वारकेला गेला, पण लिखाण कसं कोल्हा करायचं हा त्यांचा विषय आहे. आणि म्हणून सोन्याला किती तापवलं, सोन्याला कधी दुःख होत नाही. सोन्याला हातोडीने किती ठोकलं तरी सोन्याला दुःख होत नाही. सोन्याला गुंजाबरोबर जर मोजलं तर निश्चित दुःख होतं. आणि म्हणून समाजाला मला हीच विनंती करायची, संताविषयी कोणी बोलू नये.
आणि आईबापाविषयी जर किर्तन ऐकायला येत असतील तर आईबापाचा हा विचार समाजाने केला पाहिजे आणि आईबापाला गुंजाबरोबर नाही मोजलं पाहिजे, अशी मला आपल्याला सूचना करायची. मन समाधानी असेल ही सुद्धा सोनं वाटवू शकतं, असे तुकाराम महाराजांचे अनेक हे आहेत. वेळ फार झालेला आहे, त्याच्यामुळे मी आपला वेळ घेणार नाही. जो अपने लिए जीता है वो मर जाता है, जो लोगों को लिए मरता है वो जिंदा रहता है, उसे संत कहते हैं. आणि म्हणून ही संत परंपरा तुम्ही आम्ही ही काही पिढ्याना पिढ्या चालवली पाहिजे, अशी समाजाला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हरी, जय विठ्ठल.
त्यांचं 24 वर्ष झाली त्यांचा सप्ताह आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आजचं काल्याचं किर्तन प्रकाश महाराज बोधले यांनी केलं. ते महाराष्ट्राचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहेत. मोठे कीर्तनकार आणि मोठा माणूस माऊली मंडळाला सांगता समारंभाला उपलब्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे महादेव महाराज चाकरवाडीकर जे माऊलींचे चिरंजीव आहेत, तेही आपल्या या सप्त्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या वडिलांची कीर्ती त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी हे या ठिकाणी हजारो उपलब्ध असलेले लोक, हजर असलेले लोक त्यांनी त्यांच्या डोळ्यातून पाहून त्यांना सुद्धा नक्कीच मनातून आनंद झाला असेल. या ठिकाणी खरं म्हणजे आष्टीचं हे वैभव आहे, आष्टी तालुक्याचं हे वैभव आहे की हा सप्ताह इतका मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थितपणे पार पडतो. जसं बदले महाराजांनी सांगितलं, चाकरवाडीला कायम जेवण चालू, तसं परवा दिनकरराव तांदळे असं म्हणाले की या ठिकाणी 12 तास जेवण चालू सप्ताहाच्या काळात बरं का, 12 महिने आणखी यांनी ठेवलेलं नाही. मंडळांनी त्याच्यावर विचार करावा की 12 महिने आपल्याला नडल्या अडल्याला गरीब माणसाला ज्याला पोटा पाण्याची काही सोय नाही त्यांच्यासाठी जेवणाची जर काही सुविधा तुम्ही केली, आम्ही त्याच्यात सहभागी होऊ.
पण मला असं वाटतं हे पण मोठं काम होईल आणि हे जे या ठिकाणचं मंडळ आहे त्यांना सुद्धा अभिमान वाटेल. नाहीतरी शेवटी पुण्य पुण्य म्हणजे तरी काय असतं, भुकायला भूक, पियाला तहान लागलेला पाणी दिलं म्हणजे पुण्य लागतं. तर हे पुण्याचं काम सर्वांनी करावं, ज्या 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 लोकांना आवड आहे त्यांनी करावं. आणि बोधले महाराजांनी फार सुंदर सांगितलं की निव्वळ सप्त्याला येऊन बसण्यापेक्षा थोडं सहभागी व्हा, आर्थिक रूपाने सहभागी व्हा. मंडळाचं टेन्शन कमी केलं त्यांनी जरा थोडं. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की लोकांनी जरा देणगी द्यावी. आणि शेवटी कुठेही पहा, अयोध्येचं राम मंदिर झालं, 4000 कोटी रुपये लोकांनी अकाउंटवर पैसे पाठवले, 4000 कोटी. आता आकडा आणखी वाढला असेल. तोपर्यंत परदेशातले पैसे घ्यायला परवानगी नव्हती. ज्यावेळेस त्या मंडळाचं रजिस्ट्रेशनला 3 वर्ष होतील, तिथून पुढे येणारे लोकांचे पैसे घ्यायला परवानगी मिळते, सुद्धा तिथे येणार. म्हणजे शेवटी पैशाशिवाय प्रगती होत नाही, ही गोष्ट खरी. आणि त्यामुळं माऊली मंडळाने पुढचं आपलं ध्येय प्रगती ज्याला आपण म्हणतो. आता तुम्ही सप्ताह खूप चांगला करताय. या ठिकाणी वादक, गायक, मृदंगाचार्य हे खूप चांगले चांगले आलेले आहेत, चांगले गातात. बरेचसे व्यासपीठावर कीर्तनकार पण उपस्थित आहेत. आणि नानांनी वेगळाच मुद्दा मांडला की ते म्हणले श्रीकृष्णाच्या बालपणीच्या गोष्टी कशाला सांगायच्या. अहो असं आहे, कृष्णलीला आपला भारत दोन माणसाच्या नावावर जीवन जगतो, रामकृष्ण. आणि त्याच्या अगोदर अगोदर शंकराचार्य, म्हणजे अगोदर शंकर, राम आणि श्रीकृष्ण हे आपल्या रक्तात भिनलेले आहेत. आपला देव तो देव आहे ना, मनुष्य रूपात आल्यानंतर देवत्व संपतं. माणसाच्या जशा लीला असतात तशा श्रीकृष्णाने केलेलं आहे. लहानपणी तुम्ही गुरु वळले असतील ना, सगळ्या लय लोकांनी गुरु वळले. मी बी सुट्टीच्या दिवशी गुराकडे जायचो, तुम्ही सगळे जात असाल. तो आनंद आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. आपलाच देव जर गुरु वळतो तर माणसं का नाही वळणार? माणसाला सुद्धा वळावे लागतात. ग्रामीण भागात सगळे लोक गुरु वळतात. श्रीकृष्ण नाना 11व्या वर्षी द्वारकेला गेले नाही, ते 20व्या 19व्या वर्षी गेलेले. 18 वर्ष ज्यावेळेस त्यांनी गोकुळ सोडलं आणि कंसाचा वध केला, त्यावेळेस त्यांचं वय 18 होतं आणि कंसाचा वध केल्यानंतर सुद्धा पुढे त्यांना कंसाचे ते दुसरे जे राक्षस होते ते खूप त्रास द्यायचे, म्हणून त्यांनी असा निर्णय घेतला की माझ्यामुळं या मथुरेतल्या लोकांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना फार त्रास होतो, म्हणून ते त्या काळातल्या अनेक सवंगड्यासह थेट द्वारका त्यांनी गाठली, जे 1500 किलोमीटर अंतर आहे. तिथं जाऊन त्यांनी वेगळं राज्य निर्माण केलं. तिथून पुढे ते त्यावेळेस ते राजे झाले आणि मग त्यांचे पुढचं आपल्याला माहिती कौरव पांडवांचं युद्ध आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मी जास्त विस्तारित सांगत नाही, परंतु आपण आता ते कथा मान्य केलेली. आता त्याच्यामध्ये वारकरी संप्रदाय असो किंवा कथा सांगणारे विद्वान उत्तर भारतातले असो, या सर्व लोकांनी ही गोष्ट मान्य केलेली. त्याच्यामध्ये अनेक विद्वान PhD झालेले आहेत, त्यांनी 50-50 वर्षे तपश्चर्या केलेली, अशा अनेक विद्वान लोकांनी कृष्णलीला मान्य केली. त्यामुळे आता आपण उगीच मध्ये छेद कशाला मारायचं असं मला वाटतं. तुम्हाला थोडं वाईट वाटत असेल, पण खरं नाही. लोकांना असं काय तमाशगीर सुद्धा कलाकार आहेत, माणसंच येते. अहो मग कीर्तनामध्ये जर टाळ मृदंग नसेल तर किती लोकांना आनंद निर्माण होणार आहे. तमाशामध्ये किती मृदंगण ते असते, त्यांचं नाल वगैरे ढोलकी असते, ती एक वेगळी फॅकल्टी. पण ते सुद्धा गणेशाची प्रार्थना करून तमाशा सुरू करतात. अगोदर गणेश वंदन असतं, नाटकामध्ये अगोदर गणेश वंदन असतं. म्हणजे देवांना महत्व सर्व कलाकार लोकांनी दिलेलं आहे, सर्व क्षेत्रातल्या लोकांनी दिलेलं आहे. आणि आपला महाराष्ट्र तर साधू संतांनी एवढा पवित्र केलेला आहे की पंढरीचा पांडुरंग ज्यावेळेस आपण आषाढीला जातो त्यावेळेस खरं म्हणजे आषाढीचा प्रचार प्रसार कोणी केला असेल तर वारकरी संप्रदायाने केलेला आहे, महाराज मंडळींनी केलेला आहे, कीर्तनकारांनी केलेला आहे. कोणाला असं वाटतं आषाढी सुरू झाली की आपल्याला पंढरपुरात जावं लागतं. घरटी एक माणूस, घरटी दोन माणसं, विशेषतः बीड जिल्ह्यातील हमखास हे पंढरीला जातात आणि आनंद घेतात. शेतामध्ये कधी पाऊस असतो कधी नसतो, मग त्यामुळं लोक आपले सुख दुःख विसरून पांडुरंगाला जातात, आनंद घेतात, माघारी येतात. अशा अनेक गोष्टी आपल्या भावभावना विचार करा आणि तो काय लागणार नाही. रोज एक ज्वारी बाजरीची आपली स्वस्तची अजूनही कुठे त्याला भाव आहे, पिठलं भाकर लोकांना घालायला हरकत नाही असं मला वाटतं. हा उपक्रम त्याचा चांगला सभागृह आहे, सभा मंडप आहे, त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं कायम जेवण आलेल्या माणसाला दुपारचं, हा नक्की प्रयत्न केला असं काहीच अवघड नसतं. वाळूपासूनच तेल निघतं म्हणतात प्रयत्न केल्यावर. तर तुम्ही नक्कीच ते करावं अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो आणि या सप्ताहाला शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी 25वा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, सिल्वर जुबली महोत्सव सप्ताह, म्हणजे त्याच्यात आणखी काहीतरी वेगळं करावं लागणार आहे, ते तुम्ही करावं. त्या कार्यक्रमाला आपण चाकरवाडीकर जे महादेव महाराज आहेत त्यांना बोलावं आणि आणखी तुम्हाला जर तुमच्या मनात कोणाला असेल त्यांनाही बोलावं. आणि बोधले महाराज आपलेच आहेत, धाराशिव जिल्ह्यातले जरी असले तर ते आपल्या एवढे परिचय, मूळ गाव तर त्यांचं आपलेच आहे, पाचंगरी. पाचंगरीत त्यांचे बंधू स्वतः राहतात, त्यांच्या बंधूच्या घरी पण मी गेलो होतो. आणि म्हणजे ते आपल्यात एवढं काही म्हणजे आपलं असं बसलो समोर, माळीचा कार्यक्रम सुरू झाला. बोधले महाराज म्हणले या तुम्ही पण माळा घालायची, एवढ्या माणसात नाही म्हणता येत नाही ना. आणि असं इलेक्शन जवळ आलो होतो, म्हणलं लोकांना बरं वाटेल, घालून टाकली माळ. आणि मी ते पाळलेलं आहे, माळ माझ्या गळ्यात दिसलं तरी मी शाकाहारी झालेलो आहे. आणि म्हणजे हे माझे गुरु आहेत, बोधले महाराजांनी मला माळ घातली म्हणजे माझे गुरूंचं किर्तन प्रवचन मला ऐकण्याची अनेक वेळा संधी येते, ते आणखी पुढं 50 वर्ष येत राहो अशी परमेश्वराला पांडुरंगाला मी प्रार्थना करतो. दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
येईल का त्याचंही आपण या ठिकाणी आपल्या मनोगतातून आपण व्यक्त करावं अशा प्रकारची काकांनाही विनंती आहे.
सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. ज्यांचं किर्तन या ठिकाणी झालं ते आपले सगळ्यांचे आदरणीय बोधले महाराज, या सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मधुकर महाराज, महादेव महाराज चाकरवाडीकर, उपस्थित आदरणीय धोंडेसाहेब, आदरणीय दरेकर नाना, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी आणि मुर्शदपूर परिसरामधून आलेले सर्व भाविक भक्त, सर्व महाराज मंडळी. आता ज्ञानांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, धोंडे साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. कृष्णाच्या लीलांवर ते बोलले, पण मला अडचणीत हात घालायची सवय नाही. काम करीत राहणे, अडचणीत हात न घालणे हा माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळं कृष्णाच्या लीला कशा झाल्या, कधी झाल्या हे तुम्ही ज्येष्ठ माणसांनी हे ठरवलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आम्हाला पोरांना ते समजून सांगितलं पाहिजे. निश्चितप्रमाणे आपण जे पूर्वीपासून जे चालत आलंय त्याप्रमाणे आपण समाज त्या पद्धतीने आपण पुढे चाललाय आणि वर्षानुवर्ष समाजामध्ये ह्या पद्धतीने प्रबोधन केलं जातंय. आता त्याच्यामध्ये आज बदल घडवणं हे मी बरोबर चुकीचं या ठिकाणी म्हणणार नाही. तुम्ही ज्येष्ठ मंडळींनी जे मांडलं ते मला मान्य आहे.
आता माऊली मंडळाच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं की अजून निधीची आवश्यकता इथं आहे. तर मी त्या क मध्ये आपण प्रस्ताव जर आता दिला जुन्या तारखेमध्ये, कारण डीपीडीसी आता 14 तारखेला डीपीडीसी झाली, जर जुन्या तारखेमध्ये प्रस्ताव दिला तर मी तिथं तो मंजूर करून घेतो, कारण जुन्या अजून डीपीडीसीचं सगळे मिनिट्स फायनल झालेले नाही. आपण जर पटकन 2 दिवसात जर प्रस्ताव दिला तर आपण क मध्ये ह्या देवस्थानची त्या ठिकाणी मान्यता कलेक्टर ऑफिसून त्या आणण्याचं जिम्मेदारी मी त्या ठिकाणी घेतो. आणि तीर्थक्षेत्रामधून आपण जी मागणी केली तर तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा प्रस्ताव गेला पाहिजे, आपली मागणी पाहिजे, मागणी आणि तो प्रस्ताव. अजून तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव गेलेला नाही तर त्या प्रस्तावामध्ये सुद्धा नाव घालून पुढच्या म्हणजे आता तीर्थक्षेत्राची यादी आम्हाला मागितली, त्या यादीमध्ये काही ना काही आपण माऊली मंडळासाठी किंवा ह्या देवस्थानासाठी त्या ठिकाणी आपण मंजूर करू. आणि तिसरा विषय माझ्या आपण जे वाढीव जे सांगितलं, महाराजांनी आता सांगितलं की ते सभामंडप कमी पडतंय, तर त्याच्यामध्ये अजून 10 लाख रुपयाचं सभामंडप आपण तिथं वाढवू आणि अजून 10 लाख रुपयाची वाढ जर आपण तिथं केली तर अजून सगळ्या भाविक भक्तांची या ठिकाणी सोय आपल्याला करता येईल. आणि धोंडे साहेबांनी जो अन्नदानाचा विषय मांडला तो सुद्धा महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये जर सगळ्यांनी योगदान देऊन आपण जर ते चालू केलं, कारण चाकरवाडीला मी खूप दिवसापूर्वी चाकरवाडीला बऱ्याच वेळेस महाराज असताना आलेलो आहे. नारायण क्षीरसागर जे होते त्यांच्यासोबत मी यायचो. नारायण क्षीरसागरांच्या गाडीवर ड्रायव्हर माझ्या गावातला होता, सतीश भांडवलकर म्हणतो, आता नाही आहेत नाही, ते दोघंही नाही. तर ते बाबांना म्हणजे माऊलींना आमच्या घरी घेऊन आले होते, म्हणजे त्यांचं घरी दर्शन घेण्याचं, घरी येण्याचं, त्यांचे पाय आमच्या घराला लागलेले, त्याच्यामुळे तो योग आणि त्यांचं दर्शन घेण्याचा योग आमच्या पिढीला सुद्धा बऱ्याच वेळेस तिथं नारायण क्षीरसागरांच्या बरोबर असताना त्या ठिकाणी मिळाला. निश्चितप्रमाणे माऊलींचं जे योगदान किंवा जे कार्य आपल्या सगळ्या संपूर्ण आपल्या मराठवाड्यामध्ये जे आपण माऊलींना जे मानतो आणि हा जो सप्ताह प्रत्येक वर्षी याच्यामध्ये जी वाढ होत चालली, निश्चित प्रमाणे माऊलींची कृपा याच्यावर आहे. त्याच्यामुळे आपण जर ते चालू केलं तरी तिथं कुठं काही कमी पडणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो. प्रत्येक जण तिथं योगदान देईल आणि हे जर आपण चालू केलं तर गरजवंताची गरज तिथं भागेल. त्याच्यामुळे ते आपण निश्चित प्रमाणे माऊली मंडळाचे जे सगळे सदस्य आहेत त्यांनी ते विचारात घ्यावं. मी जास्त वेळ इथे घेत नाही. महाराज आपण आलात आपलंही, कारण 24 वर्षानंतर आपण इथं आलात, आपण प्रत्येक वर्षी यावं असं धोंडे साहेबांनी इथं आपल्याला विनंती केली, पण पुढच्या 25व्या वर्षी जे आहे त्या वर्षी तरी आपण निश्चित या ठिकाणी यावं आणि आपलं दर्शन आम्हाला द्यावं एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि सर्व जे भाविक भक्त या सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी जमले त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. जय हरी.
च्या नियोजनामधून हा सप्ताह प्रगती होत आहे आणि माऊली मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे. राजू काका, आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तो प्रस्ताव आपण सादर अन्नदानही.
प्रसंगी अत्यंत पुनीत असा पावन परिसर आहे. नवे महाराष्ट्र क्षेत्र भूमी एवढी पावन पवित्र आहे की ज्या भूमीचा गौरव आज संपूर्ण जगतामध्ये चालू आहे. ते तुम्ही आम्ही राहत असलेली महाराष्ट्र क्षेत्र भूमी क्रांतिकाराची, देशभक्ताची, समाज सुधारकांची, शिक्षण महर्षींची, तशी ती राष्ट्रीय महापुरुषांची आहे. छत्रपती शिवरायांची, जिजाऊ मासाहेबांची भूमी आहे, तशी ती राष्ट्रीय संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय संत महंत साधू सद्गुरू जपी तपी यांची भूमी आहे. संत सम्राट माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म वास्तव्य पदस्पर्श या पवित्र भूमीला लाभला. ज्या संत महात्म्यांनी आपलं संपूर्ण जीवन वारकरी विचार संप्रदायाला समर्पित करून वारकरी विचार संप्रदायाचे आचार विचार संहिता स्वतःच्या जीवनामध्ये आचरून जो विखुरलेला समाज आहे, जो तळागाळामध्ये राहणारा जो समाज आहे, जो डोंगर.